टोक साऊट होतं बरं, पण आशांना सुद्धा प्रेम देतात आपली माऊली. म्हणून मा म्हणजे मायेने युक्त, य म्हणजे यम नियमादी गुणांनी युक्त माय. आणि माऊली शब्द आहे का? मा म्हणजे मानवतेने ओतप्रोत. अरे गरीब, अनाथ, अपंग, दलित, तोची हा पतित झाला ज्ञ. शुकदास म्हणे हेची माझे देवा, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी. याला मानवता म्हणायचे. मानवाचा धर्म सत्य आहे एक. महात्मा ज्योतिराव फुले बरं का, गोरेसर. अखंड भेदाभेद अनेक कशासाठी? मा म्हणजे मानवता. ऊ म्हणजे काय? ऊ आता डोकं लावा बरं, ऊ काय असेल? अनुभूतीचे एक अभंग आहे आत्मानंद भाऊ. जे जे अनुभूतीचे अभंग व्हायरल करणारे आमचे सद्भक्त आहेत, अनेक वेळा अशोक भाऊ तुम्ही अभंग पाठवलाय, तो ऊन सुरुवात आहे. उठी आत्मदेवा, उठी लवकरी, प्रगट तू करी समर्थाला. गेलेले साम्राज्य मिळवी आपुले, टाकी तू पाऊले पुढे पुढे. ऊ म्हणजे आपल्या आत्मतत्वाचा उठाव करणारे, बरं का? नाही तर बाकी काही कचरा ऐकून फायदा नाही बरं. आणि ली या शब्दाचा अर्थ आहे जे खऱ्या अर्थानं परमपदाला लीन झालेले आहेत. लीन, त्याचाही एक अभंग आहे अनुभूतीमध्ये. देवा मज द्यावी भेट, किती पाहू आता वाट. बाबर कासावीस जीव झाला, तुझ्या विण दुःख मला. जरी आहे हीन दीन, कृपा करी झालो लीन. हा, कृपा करी झालो लीन. शुकदास म्हणे देवा, नित्य मज पायी ठेवा. हा माय माऊली या शब्दाचा अर्थ आहे. आता हे मी लय शॉर्टकट सांगितलं, कारण कलापथक रंगून बसलीत मागं ते लोक, मेकअप गिकअप करून लगेच केस बिस पिंजरून दोन चार तर असे आहेत त्याच्यात. ते गपा गप आमच्या खोलीत घुसले मग असे केस बिस असे करत, मास्क बिस लावलेले काळे. म्हटलं कोण आहे बाबा हे? हा, ते कर्मवीर तर आमचं झांजरलं. ते म्हणजे बाबा कोण आहे, कोण आलं? मग ते म्हणले आम्ही कलापथकावाले. म्हटलं बरं बरं झालं बाबा कलापथकावाले सांगितले, नाही तर आमचंच कलापथक झालं असतं. तर ते सगळे तयार झाले.
तर माझ्या बांधवांनो, आता टीव्हीवर माझे प्रवचन पुन्हा येणार आहे. एक एक महिना प्रवचन येते. माऊलीचंच वर्णन आहे ते तुम्ही. आणि एकदा मोठ्या प्रेमानं सर्वांनी दोन्ही हात वर करून जोरदार टाळी वाजवा आणि आपल्या स्वामी शुकदास माऊलींचा जयघोष करा. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की, माता सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की, मुंगसाजी बाबा की, बिरसा मुंडा की. जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांना धन्यवाद.